सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. ahmednagar जिल्ह्यातील लोणी गावाच्या परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात गेल्या 15 दिवसात 2 लहान मुलांना जीव गमवावा लागलाय. वन विभागाने बिबट्यांना पकडण्यासाठी अनेक ठिकाणी पिंजरे लावले आहेत. मात्र बिबट्याला आकर्षित करण्यासाठी भक्ष्य म्हणून चक्क कुत्र्याच्या छोट्या निरागस पिल्लाला ठेवलं आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या घरामागे लावलेल्या पिंजऱ्यात हा प्रकार समोर आला असून तरतूद असताना पिंजऱ्यात बोकड किंवा शेळी का ठेवली नाही असा सवाल उपस्थित होतोय. परिसरातील नागरिक बिबट्याच्या मुक्त संचारामुळे धास्तावले असून नरभक्ष बिबट्या अजूनही जेरबंद झाला नाहीये. गरीब महिला, तरुण आणि शेतकरी या घटकांना सक्षम करण्यास सर्वोच्च प्राधान्य देत देशाच्या सर्वांगीण व सर्व समावेशक विकासावर भर देणारा अंतरिम अर्थसंकल्प केंद्र अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला आहे. सन 2047 पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचे स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बाळगले आहे. त्याची हमी देणारा हा नाविन्यपूर्ण अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पात गरीब, मध्यवर्ती, शेतकरी, महिला, युवक, उद्योजक अशा सर्व घटकांचा विचार करण्यात आला आहे, असे प्रतिक्रिया माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी व्यक्त केली आहे. राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव व पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव या वकील दाम्पत्याचे अपहरण करून निर्घृण खून झाल्याच्या घटनेने राज्यभर खळबळ उडालेल्या वकील दाम्पत्याच्या निर्घृण हत्येत आरोपीने वापरलेली कार पोलीस पथकाने ताब्यात घेतली आहे. राहुरी तालुक्यातील मानोरी येथील ॲडव्होकेट आढाव दाम्पत्याचे अपहरण करून केलेल्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ तसेच सरकारने वकील संरक्षण कायदा तातडीने संमत करावा या मागणीसाठी श्रीरामपूर येथील वकील संघटनेने मंगळवारीपासून साखळी उपोषण सुरू केलं आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या सरकारच्या हालचाली सुरू झाल्या. या आरक्षणास ओबीसी समाजाकडून तीव्र विरोध केला जात आहे. या पार्श्वभूमीवर 1 फेब्रुवारी रोजी ओबीसी समाजाने मोर्चा काढून तहसील मच्छिंद्र कुळथळे यांना मागण्याचे निवेदन दिले आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला सगेसोयरे या धर्तीवर कुणबी प्रमाणपत्र देण्यास GR काढून आश्वासने दिली. यामुळे ओबीसीमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हा निर्णय मूळ ओबीसींवर अन्याय करणारा असल्याचे मत माजी नगराध्यक्ष पद्मकांत कुदळे यांनी व्यक्त केले. मोर्चाकऱ्यांनी आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना दिले. या निवेदनात म्हटले आहे की सरकारने मूळ ओबीसीचा विचार करून काढलेला GR त्वरित रद्द करावा. शिंदे समितीच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेल्या कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही शासकीय सवलतीचा आरक्षणाचा लाभ देण्यात येऊ नये असेही निवेदनात म्हटले आहे.
आमदार रोहित पवार यांनी गेल्या 4 वर्षात मंजूर करून आणलेली आणि प्रगतीपथावर असलेली अनेक कामे सध्या निधी अभावी रखडली आहेत. तालुक्यातील प्रलंबित कामांबाबत आणि सामान्य लोकांना भेडसावणाऱ्या प्रश्नांबाबत गुरुवारी तहसीलदार योगेश चंद्र यांना राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवेदन देण्यात आलंय. दूरचित्रवाणीवरील कलाकार डॉक्टर निलेश साबळे यांनी शनी शिंगणापूरला भेट देऊन शनी चौथऱ्यावर तेल अभिषेक केलाय, पूजा करून शनी मूर्तीचे दर्शन घेतलंय. अकोले तालुक्यातील पाचपट्टावाडी ग्रामपंचायतीच्या पार पडलेल्या ग्रामसभेत गावात दारूबंदीचा उठाव पारित करण्यात आलाय. लोकनियुक्त सरपंच भगवान लहू खोकले यांच्या पुढाकारातून हा ठराव घेण्यात आलाय. गावातील दारूबंदी करण्यात यावी या आशयाचे निवेदन खोकल यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना दिले. राज्य सरकारने वकील संरक्षण कायद्याची तत्काळ अंमलबजावणी करून न्यायदान प्रक्रियेत न्यायालयात महत्त्वाची भूमिका मांडणाऱ्या वकील बांधवांना कायद्याच्या चौकटीत संरक्षण मिळवण्यासाठी वकील संरक्षण कायदा राज्य सरकारने तत्काळ संमत करावा. राहुरी येथील आढाव वकील दाम्पत्याचे अपहरण करून निर्घृण खून करणाऱ्या आरोपींच्या मास्टरमाइंडचा शोध पोलिसांनी घेऊन या हत्याकांडाचा उलगडा करावा अशा मागणीसाठी नेवासा वकील संघटनेच्या वतीने गुरुवारी सकाळी 10 वाजता साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.